नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगला धडा. पुढील भागामध्ये भुवनेश्वरी फोन करते आणि म्हणते, ओ फुलपगारे सर, ती अक्षदा आम्हाला शाळेत न गये, तिला आजच्या आज शाळेतून हाकलून लावा. फुलपगारे सर म्हणतात, नको मॅडम, असं नका करू. अहो दहावीचा रिझल्ट तिच्यामुळे चांगला लागला, तिच्यामुळे ह्या शाळेचं नाव आहे. भुवनेश्वरी म्हणते, ओ थांबा थांबा, तिचं कौतुक करायची काय बी गरज नाही. ती शाळेबाहेर गेली नाही तर तुम्हासनी जावं लागणार. आणि हा, शाळेतून तिला तुम्ही काढलं, आम्ही नाही. सगळ्यासनी काय सांगायचं, आम्ही शाळेबाहेर काढलं, आमचं नाव अजिबात घ्यायचं नाही. अक्षरा क्लासमध्ये सगळ्यांना पुस्तक वाटते. मुलं अक्षराचं भरभरून कौतुक करत असतात. फुलपगारे सर म्हणतात, मॅडम असं कसं सांगायचं? भुवनेश्वरी म्हणते, शुद्ध भाषेत. ते म्हणतात, मॅडम अक्षरा विश्वास ठेवणार नाही. भुवनेश्वरी म्हणते, तो तुमचा प्रश्न आहे, आम्हाला काय बी सांगायचं नाही. आमचं एवढंच म्हणणं आहे, ती आम्हाला शाळेत नगय. फुलपगारे सर म्हणतात, मॅडम अहो कारण काय आहे? नाही, मी तुम्हाला सांगतोय, तुमचा निर्णय बदला. माफ करा, पण कारण कळत नाही आहे की तिला शाळेतून का काढायचं. ते आता अक्षरामुळे शाळेला काय काय फायदे होतात हे सांगत असतात. भुवनेश्वरी म्हणते, शाळेला फायदा होतोय पण आमचं नुकसान होतंय ना. ते म्हणतात, मॅडम पण शाळा. ते म्हणते, ओ फुलपगारे सर, शाळा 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 करू नका. नशीब समजा अजून शाळेवर बुलडोजर फिरलं नाही. आम्ही शाळेवर बुलडोजर फिरवलं तर फक्त तुमची नाही बाकीच्यांची नोकरी जाणार. आता तुम्ही ठरवा काय करायचं ते. फुलपगारे सर म्हणतात, अहो कारण काय सांगू? ते म्हणतात, सांगा. तिने शाळेत चोरी केली, पोरासनी मारलं. ते म्हणतात, नाही नाही, तिने असं काही केलं नाही, मी असं काही सांगणार नाही. भुवनेश्वरी रागाने फोन ठेवते आणि म्हणते, दुर्गे एक काम कर. दुर्गे म्हणते, बोल ना ताई. आता भुवनेश्वरी सांगते. मदन गाडीत बसायला लागतो. तेवढ्यात अधिपती येतो आणि दार दाबतो. मदन त्याच्याकडे बघायला लागतो. अधिपती म्हणतो, चल खाली उतर. तो म्हणतो, एक्सक्यूज मी. अधिपती म्हणतो, होय होय माहिती आहे, परदेशातून अवतारलाय, चल खाली उतर. मदन हसतो. अधिपती म्हणतो, ओ मराठी सांगितलेलं कळत नाही का, बाहेर या. मदन म्हणतो, ही बोलण्याची काय पद्धत आहे? तो म्हणतो, आमची बोलण्याची पद्धत दिसती, तुमच्या वागण्याची दिसत नाही का? तो म्हणतो, मी काय केलं? अधिपती म्हणतो, काय नाही केलं, लय केलंय तुम्ही. तो म्हणतो, म्हणजे? अधिपती म्हणतो, बाहेर या म्हणलं नवं. मदन विचारतो, तुम्ही असंच बोलता का? तो म्हणतो, असंच म्हणजे? तो म्हणतो, उद्धटसारखं. आता अधिपतीला आठवतं, तो पहिले पण भेटलेला असतो आणि अधिपती असंच बोललेला असतो. आता अधिपती म्हणतो, या की बाहेर.
मदन म्हणतो, तुम्हाला प्लीज म्हणायला कुणीच शिकवलं नाही का? अधिपतीला आठवतं. तो अक्षराला म्हणतो, ओ तेवढा शर्ट द्या ना. अक्षरा म्हणते, शर्ट हवा आहे ना, मग असा मागतात का? तो विचारतो, मग कसं मागायचं? ती म्हणती नम्रपणे. अधिपती विचारतो, नम्रपणे म्हणजे? ती म्हणती प्लीज प्लीज म्हणायचं राहिलं. अधिपती म्हणतो, ते म्हणायचं राहिलं वय मंडळी. अक्षरा म्हणते, राहिलं की धनी. मदन विचारतो, ओ अधिपती कुठे तंद्री लागली? अधिपती म्हणतो, काही नाही काही नाही, ते असंच, उतरा खाली तुम्ही. मदन म्हणतो असं. अधिपती म्हणतो सॉरी. तो म्हणतो सॉरी नाही, प्लीज. आता अधिपती त्याला प्लीज बोलतो. मदन म्हणतो हां असं, आणि खाली उतरतो आणि म्हणतो काय हो अधिपती, तुम्ही स्वतःला काय समजता? अधिपती बोलतो, एकच सांगा, तुमचं आणि आमच्या मास्तरीनबाईचं काय नातं आहे आणि तुमच्या दोघांची ओळख कधी झाली? मदन म्हणतो, जेव्हा तुम्हाला अक्षरा नावही माहीत नव्हतं ना तेव्हा तेव्हा आमची ओळख झाली. खरं तर अक्षरा खूप ब्रिलियंट, तिला शिक्षणाची खूप आवड. तिला बोललो होतो परदेशात चल, पण नाही, तिचं तिच्या घरच्यांवर तिच्या देशावर खूप प्रेम आणि तुम्ही तिच्याशी साधा एक शब्दही नीट बोलत नाही. तिची काय अपेक्षा होती? फक्त संसार वाचवायची, पण तुम्ही कसं बोललात, तिच्याशी भांडभांड भांडलात. अधिपती म्हणतो, आम्ही काय करायचं हे तुम्ही सांगायचं नाही. मदन म्हणतो, तुम्हाला भेटण्यासाठी मी खूप उत्सुक होतो. असं वाटायचं अक्षराचा नवरा कसा असेल, पण तुम्हाला बघितलं आणि असं वाटलं एकदम उद्धट, ज्याला बोलायचा बिलकुल सेन्स नाही. अहो तुम्ही अक्षराचं माकड करून ठेवलंत माकड. तिला नवरा कसा पाहिजे होता? अगदी खमका, तिच्या बाजूने उभा राहणारा. ते सगळं डिझर्व करते आणि तुम्ही तुम्ही काय केलं तिच्यासोबत? अधिपती विचारतो, मी काय केलं? तर तो काय केलं म्हणजे? काल आलो होतो तेव्हा काय बोलले? जा इंग्लिश गाडीतून ह्या इंग्लिश माणसासोबत. अहो कसली तुमची भाषा. बिचारी अक्षरा तुम्हाला किती समजावत होती, पण नाही, तुम्ही समजायलाच तयार नाही. स्वतःला काय समजता हो? आणि तुम्ही खरंच अक्षरासारखी बायको डिझर्व करता? आता मदन अधिपतीची चांगली धुंदी उतरवतो. इकडे भुवनेश्वरी शाळेत येते. फुलपगारे सर म्हणतात, मॅडम तुम्ही इथे? बरं ऐका ना मॅडम, तुम्ही पुन्हा एकदा विचार करा. भुवनेश्वरी म्हणते, आम्ही फक्त करायच्या आधी विचार करतो, केल्यानंतर नाही. तेवढे दुर्गी आणि काही जण आत येतात. दुर्गी म्हणते, ताई हे बघ ना काय झालं. शाळेतल्या मुलाला डोक्याला खूप मार असतो. त्याची आई म्हणते, बघितलं का मॅडम, हे अक्षरा मॅडमने मारलं. अहो माझ्या पोराला डोक्याला खोचच पाडली. इथं पोरं शाळेत शिकायला येतात की मार खायला? त्याचे आईवडील खूप काही बोलत असतात. भुवनेश्वरी म्हणते, अगं बाया बाय बाय, लई मारलंय. फुलपगारे सर म्हणतात, नाही हो नाही, तुमचा काहीतरी गैरसमज झाला, अक्षरा असं करू शकत नाही. भुवनेश्वरी म्हणते, अ फुलपगारे सर आता मारलं की. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.